भगवान जी को प्रणाम। महात्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा।
नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवकाश्रम मौदा येथे येणाऱ्या 26 जानेवारीच्या भव्य सहावे सेवक संमेलन लक्षात घेता या विभागातील आपल्या सर्व स्वयंसेवकांना आणि सेवकांना एक विनंती आहे की प्रत्येक दिवस सकाळी जमेल त्या पद्धतीनं इच्छाशक्ती व्यक्त करून आपण किमान एक तास, अर्धा तास जेवढं काही बनते तेवढे या ठिकाणी आपण श्रमदानाकरता उपस्थित राहावे. हे आश्रम आपल्या सर्वांचा आहे. यामधली स्वच्छता राखणं आपलं सगळ्यांचं आद्य कर्तव्य आहे. बाहेरगावातून येणारे आपले सेवक बांधव आणि आपल्या परिसरातील सेवक या ठिकाणी एक चांगली स्वच्छता ठेवण्याकरता आपण सगळ्यांनी सहकार्य करावं आणि या श्रमदानामध्ये प्रत्येकाने हातभार लावावा, सहभाग घ्यावा अशी विनंती एक परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूरच्या संचालक म्हणून मी सगळ्यांना करेन.